श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य वाचलं आणि ऐकलं तरीही स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. श्री दत्तगुरूंचा अवतार मानण्यात येणाऱ्या स्वामी समर्थांचे अनेक भक्त आहेत. कर्म करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधी तरी मिळतेच हे निश्चितच आहे. स्वामींची भक्ती करण्यात लीन होणारे भक्त नेहमीच संकटातून तारतात, तसा विश्वास भक्तांना आहेच. कितीही संकट आले तरीही स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेले जीवनाचे सार लक्षात घेऊन वागल्याने नक्कीच जीवनाचे सार्थक होते. स्वामी समर्थांची अगाध महिमा आणि त्यांच्या अवतारामध्ये त्यांनी केलेले कार्य हे अफाट आहे. निशंक हो, निर्भय हो, प्रचंड स्वामी बळ पाठीशी, नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मोर्तगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. कृपापूर्ण नेत्र स्वामींचे मायेने भरलेले भक्तांच्या भेटीसाठी दिसतात आसुसलेले. चेहऱ्यावरचं तेज पाहून भान हरपते, स्वामीचरणी मन सहज दृढ होते. क्षणोक्षणी वाटे स्वामी नामाचा आधार आहे, स्वामी संग धरता कोण राहील निराधार. दुसऱ्यांच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपले शान वाटते, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात समाधान वाटते. श्री स्वामी समर्थ. विश्वास ठेव, अरे जो हा माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत हे जितकं शक्य आहे तितकंच नित्य सत्यही आहे. आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामीशिवाय कोणीच नाही. जो असे कारण सर्व सृष्टीची अकारणे, जो लावी भक्तीशी भुलवे मनाचे दंभ युक्तीशी, असा अविनाशी स्वामी माझा. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी.
जाणीव ठेव शुद्ध मनासी, काय व्यर्थ बरळतो कशासी, असो भूक त्यासी तू पुढे काय ठेवितो. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी तुला हरू देणार नाही, या कलयुगात तुला संकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अक्कलकोट निवासी जगद्गुरू परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र हे सर्वांग सुंदर आहे. स्वामींच्या चरित्राचे पठण केल्याने साधा भोळा प्रपंचिक भक्त तो हटयोगी साधकापर्यंत सर्वांना हवे ते प्राप्त होते. दुःखित पीडित मुमुक्ष जीवांना आधार देऊन दुःखमुक्त करणारे दीनजन उद्धारक स्वामी महाराज हे केवळ शुद्ध भक्तिभाव आणि निर्मळ मनाने केलेल्या अल्प साधनेने ही अतिप्रसन्न होतात. स्वामींना आपलेसे करण्यासाठी वेगळं काही करण्यापेक्षा, खडतर साधना करण्यापेक्षा आपले कर्म करत करत केलेले अल्प नामस्मरण हे पुरेसे पडते. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज माऊली श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.